नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहूया काही ठळक घडामोडी. माय मराठी आणि हिंदीची सक्ती. मराठी भाषा ही माझी मायभाषा आहे. ज्या मराठी भाषेसाठी एकशे पाच हुतात्म्यांनी संयुक्त महाराष्ट्र व्हावा ह्यासाठी बलिदान दिला, मात्र त्याचा विसर आम्हाला पडलंय की काय, असंच एकंदरीत हिंदी सक्तीवरून दिसत आहे. महत्वाची बाब म्हणजे आमच्या मंत्र्यांना हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा आहे की राज्यभाषा यातीलच फरक समजत नाही. प्रत्येक जण आपल्या बुद्धीची दिवाळखोरी ही सोशल मीडियावर अथवा दूरदर्शन वाहिन्यांवर करताना पाहायला मिळतात. परंतु ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याचा शिक्षक हा शिक्षण मंत्री होईल, एखादा डॉक्टर हा आरोग्य मंत्री होईल तथा अर्थतज्ञ हा अर्थमंत्री होईल आणि शेतकरी हा कृषी मंत्री होईल, त्या दिवशी महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यांचे म्हणणे आहे हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, तर मी त्यांना पटवून देईल की हिंदी ही राष्ट्रभाषा नाही तर ती राज्यभाषा आहे. भले अर्धा देश हिंदी भाषा बोलत असेल. साधारणतः आपण दोन हजार अकराची जनगणनेचा विचार करू, या देशामध्ये बावन्न पॉईंट त्र्याऐंशी कोटी लोक हे हिंदी बोलतात. म्हणजेच देशाच्या एकूण लोकसंख्येचा विचार केला तर त्रेचाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के कोटी लोक हे काय करतात तर हिंदी बोलतात. ही आकडेवारी मोठी असेल, दिसत असेल मोठी, पण यातला एक गुपित आहे, ते गुपित तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. त्यामध्ये वीस पॉईंट एकसष्ट कोटी लोक हे हिंदीच्या पोट भाषा बोलतात. यामध्ये भोजपुरी साधारणतः पाच पॉईंट झिरो पाच कोटी, छत्तीसगडी एक पॉईंट बासष्ट कोटी, कुमाऊ वीस पॉईंट एक्क्याऐंशी लाख, जयपुरी साधारणतः विचार केला तर एक पॉईंट छत्तीस लाख. त्यानंतर पोवारी, पोवारी ही भाषा साधारणतः तीन पॉईंट पंचवीस लाख लोक बोलतात. पण ही पोवारी ही भाषा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील आदिम समाज काही भागात बोलतो. मात्र सर्व भाषांचा हिंदीचा जर विचार केला तर ह्या सर्व भाषांना हिंदीचा लेबल लावलाय. खरं पाहता हिंदी भाषा ही नाहीच तर ती त्यांची प्रमाण भाषा तिथली आहे. सर्वसाधारण आकडेवारीवरून वीस पॉईंट एकसष्ट कोटी लोक वजा केल्यावर हिंदी बोलणारे उरतात ते बत्तीस कोटी. उरलेली बत्तीस कोटी म्हणजेच एकशे एकवीस कोटी लोकसंख्येपैकी फक्त सव्वीस टक्के लोक ही हिंदी बोलतात. मग अशी सर्व आकडेवारी असताना हिंदी ही राष्ट्रभाषा कशी? ही साधी बाब आमच्या मंत्र्यांना समजत नाही. असो, त्यांच्या अकलेची अथवा बुद्धीचं मला काही धिंडवडे काढायचे नाही, परंतु विचार केला तर केंद्राने सक्ती केली का? तर एक हजार एक टक्का केंद्राने सक्ती केलेली नाही हिंदीची. केंद्राने सक्ती केली असती तर आपल्या शेजारी असलेल्या गुजरात राज्यामध्ये हिंदी ही तिसरी भाषा असतीच की नाही? परंतु उगीचच काहीतरी स्वतःच्या चुका लपवण्यासाठी हिंदीचा रेटा लावणं हे खरं पाहता चुकीचं आहे. दोन हजार वीसच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण धोरणामध्ये स्पष्ट केलं आहे की वयाच्या आठव्या वर्षापर्यंत मातृभाषेव्यतिरिक्त दुसरी भाषा कोणतीही शिकवायची नाही. त्याचा विचार करता हे असं का होतंय? त्यानंतर आठ वर्षांनी दुसऱ्या भाषेचा विचार करावा, म्हणजे आठ आठ दुणे सोळा जवळपास आपण जर विचार केला तर हे केंद्राचं शिक्षण धोरण सांगतंय, मी सांगत नाही. साधारणतः पहिली आठ आणि आठ सोळा वर्ष म्हणजे दहावी, परंतु तसं नाही. आपण साधारणतः पाचवीला हिंदी आणि इंग्रजीची ओळख पटली आपल्याला, मग आपण पाचवीला हिंदी आणि इंग्रजी शिकलो तर आपल्यावर काही फरक पडलाय का? त्याचंच आपण झेडपी शाळांमध्ये शिकलो, मराठी शाळांमध्ये शिकलो तर आज आपल्यावर काय फरक पडलेला आहे का? किंवा आपण पाचवी नंतर हिंदी आणि इंग्रजी शिकलो म्हणून काहीसा फरक पडला काय? असो, आपण आता एक वेगळा विषय, आपण ह्याच्यातलाच म्हणजे ह्या हिंदी सक्ती विषयात आपण एक वेगळ्या विषयात जायचं आहे, तो म्हणजे थोडासा मुद्दा म्हणून मी काळा विश्वाकडे वळणार आहे. आज मराठी भाषेमध्ये कितीतरी सिनेमा अभिनेते अभिनेत्री आहेत, परंतु बोटावर मोजणाऱ्या अभिनेत्यांनी हिंदीला विरोध केलेला आहे. मी सयाजी शिंदे यांना खरंच हॅट्सऑफ करेल, ज्यांनी सर्वप्रथम हिंदीच्या सक्तीला विरोध केला. ह्या अभिनेत्याने तर अनेक भाषांमध्ये काम केलंय, असं असताना देखील त्यांनी माय मराठीचे गुणगान गायलंय. तर आपण पुढे जाऊन मुलांनी मराठी भाषेतच शिकला पाहिजे असं एक अभिनेत्री अभिनेत्रा अभिनेता दाम्पत्य आहे की ज्यांनी आपल्या मुलांना मराठी माध्यमामध्ये घातले. त्याच्यात मी मुद्दामून नाव घेईल ते म्हणजे चिन्मयी आणि सुमित हे दाम्पत्य, यांनी आपली मुलं मराठी माध्यमात शिकवली. अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला. प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्तीला तो पुरस्कार स्वतःला मिळाला असा भास झाला. महा महाराष्ट्रातील महाज्ञानी महापंडित अभिमान बाळगाणा बाळगणारे परमपूज्य नाना पाटेकर हेही काही बोलत नाहीत. मध्यमवर्गीय मुलगी मराठी मुलगी म्हणून मिरवणारी माधुरी दीक्षित र शब्द काढायला तयार नाही. ज्या मराठीने या कलाकारांना पोचले ते व्यावसायिक झाल्यामुळे हिंदीला विरोध करू शकत नाही, हेच खरं आहे. त्यामुळे हे करत असताना शेवटला दोन श-, दोन ते तीन प्रश्न मी विचारतो की पुस्तक छापण्या अगोदर, हिंदीची सक्ती करण्या अगोदर, हिंदीची सक्ती करताना विचार विनिमय झाला का? सर्व पक्षीय बैठक झाली का? सर्व पक्षीय बैठक होऊन त्याच्यावर निर्णय झाला का? तर ह्याचं उत्तर नाही येणार आहे. त्याचप्रमाणे जे आज हिंदीची सक्ती करतात त्यांची मुलं हिंदी भाषिक आहेत का किंवा हिंदी भाषेत शिकलीत का?
आज हिंदीचा स्लो पॉइझन देऊन महाराष्ट्राला हिंदीची सक्ती करून दिल्ली शहराला तर प्रसन्न केलं जात नाही ना, मग महाराष्ट्राच्या अगोदर गुजरातमध्ये हिंदीची सक्ती व्हावी. शेवटी एकच प्रश्न आपल्या शिक्षण मंत्र्यांना, शिक्षण क्षेत्रातलं काय समजतंय एवढंच विचारणं आहे, किंवा त्या शिक्षण मंत्र्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं की मला शिक्षण क्षेत्रातलं हे समजतंय. आज खरं तर बघितलं तर पूर्ण ही हिंदीची सक्ती करून एक प्रकारे लहान मुलांवर अन्याय केला जात आहे, कारण पहिलीपासून हिंदी का? शेवटी एवढंच बोलायचं आहे की मंत्रिमंडळातील एक वाक्यता नाही. विचार केला तर तीन पक्षांची तीन डोकी आहेत. आज विचार केलं तर आज अजितदादा पवारांनी देखील सांगितलं की पहिली ते चौथी सक्ती करू नये, माझा विरोध असेल. कालच झालेल्या बैठकीमध्ये रायगडमध्ये बैठक झाली खासदार सुनीलजी तटकरे यांची, त्यांनी सुद्धा हिंदीला विरोध केलाय. म्हणजे ह्या पूर्ण जर आपण विचार केला तर राज्य शासनाचाच एक वाक्यता नाही, मग हिंदीची सक्ती का? शेवटी मला एवढंच बोलायचं आहे, मी मराठी, मराठी माझी, मराठी भाषा जपणार मी, मराठी भाषा जपण्यासाठी प्रयत्न करणार मी. धन्यवाद. यासह अनेक घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.